आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू व्यवस्थाईशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांची अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत पत्रकार मित्रांनो मी सहज बघत होतो राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठला झाली आज आपण आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त, जास्त जागा ज्यावेळेस काँग्रेस पक्ष मजबूत होता तेव्हा दोनशे बावीस पर्यंत गेलेलो आज तो आकडा दोनशे बत्तीस तेहतीस पर्यंत पोहोचलेला आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती एखादी आघाडी एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय वेगवेगळ्या लाटा आल्या इंद्राजीची लाट आपण बघितली मोदी साहेबांची दोन हजार चौदाची लाट आपण बघितली आपण त्या ठिकाणी राहुल गा, राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या परंतु यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं आम्ही योजना चांगल्या दिल्या केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभा लाभ देणारी योजना होत्या जेवढे आमची ताकद आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत म्हणजे विशेषतः महिलांच्यापर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत बळीराजाच्या माध्यमातून दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा पर्यंत अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यात जात पात धर्म भेदभाव असला काही केलं नाही सगळे जे त्याच्यामध्ये बसले जो काही आम्ही त्यांना हे दंडक लावलेलं होतं त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला आणि त्याचाही आम्हाला जनतेने मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद आज मी सकाळी उठून आम्ही तिघ डायरेक्ट आलो त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पो नागपूरला सगळेच मुंबईला जाणार आहोत मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू आपण मध्ये बात जे बातम्या देतो त्या सत्तावीस तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे स्थापन झालं पाहिजे नाही तर राष्ट्रवादी राज्य असं काही नाही असं होऊ शकत नाही कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली कोण आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत सगळं त्याची माहिती दिलेली आहे त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेल्या ना नाही की वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही ना तरी आम्ही जे एकनाथराव असतील मी असतील देवेंद्र असतील आमचे सगळे महायुती असेल आणि त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे जी पद्धत आहे ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू विरोधी पक्ष असं नाही मिळत मी एकंदरीत आपण एका सभागृहात चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना कारण ते पण लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे प्र... मनापासून हे करू प्रयत्न त्या ठिकाणी करू आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ अधिकाऱ्यांना पण आय एस आय पी एस सगळी ही लॉबी आहे त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे पाच वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे केंद्राचं सरकारला अजून साडेचार वर्ष केंद्रात ते काम करणार आहे तर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं प्रगतीकडं कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील ही जी काय आपली परंपरा आहे एक नंबर ठेवायची ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे रोहित भेटले त्याला आपल्या इथं एक पद्धत आहे मराठी संस्कृती आपण वडीलधाऱ्यांचा